सर्व महिलांना आता strishakti.org या वेबसाईटवरून रजिस्ट्रेशन करायला सांगितलं जात आहे आणि यासाठी गावागावातील अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन सर्व महिलांचं रजिस्ट्रेशन करून घेत आहेत. आता महिलांनी घर बसल्या या वेबसाईटवरून कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं ते पाहूया. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी मोबाईलमधील गुगल क्रोम हे ऍप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि येथे सर्च बारमध्ये strishakti.org असं महिलांनी सर्च करायचं आहे. येथे पहिली वेबसाईट पाहायला भेटून जाईल, strishakti.org या ठिकाणी क्लिक करा आणि हीच ती वेबसाईट आहे ज्यावरून रजिस्ट्रेशन करायचंय. खाली बघा, do not have account register नावाच्या पर्यायावर क्लिक करा. येथे तुमचं नाव टाका, सरनेम टाका, ईमेल I D optional आहे, नाही टाकला तरी चालेल आणि असेल तर टाकू शकता. येथे डीडीच्या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर खाली तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा निवडायचा आहे. परत ऍड्रेस तुमचा गावाचा पत्ता टाका. पासवर्ड एक्झाम्पल म्हणून तुम्ही वरती पाहू शकता, असा पासवर्ड तयार करून टाकू शकता. मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर तुमचा नसेल, मुलाचा, मुलीचा, पतीचा टाकू शकता. I agree या बटनावर क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक करा. तर येथे आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. ऍड इमेज आणि व्हिडिओ यावर क्लिक करून आता आपण व्हिडिओ किंवा फोटो पोस्ट करू शकतो. तर अशा प्रकारे आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. आता हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबातील महिला व मुलींपर्यंत शेअर करा. strishakti.org या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून महिलांना काय फायदा आहे यावर सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्स करा. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करा.